एक मुलगी हरवलेली आहे, ती व्यासपीठावरती आलेली आहे. कांतीलाल चौधरी यांची मुलगी या ठिकाणी आहे. कांतीलाल चौधरी, कांतीलाल चौधरी, तुमची मुलगी हरवलेली आहे, ती आमच्याकडे व्यासपीठावर आहे. कृपया तुम्ही येऊन त्या मुलीला घेऊन जा. राम चौरे यांनी आपल्या मनाला व्यक्त करायचं आहे.
ते एकटाच उभा राहिला पाहिजे.
नाशिक जिल्हा आदिवासी सेलचे अध्यक्ष आमचे मित्र राम चौरे. धन्यवाद. उपस्थित सर्व आदिवासींचे भाविक, आदिवासींचे कुलदैवत, ज्यांच्यामुळे आदिवासींचं नाव आहे, ज्यांच्यामध्ये आदिवासींची परंपरा आहे, असे आपले डोंगरदेव करसोबा माऊली आणि आपले पूर्वज उन्ह्यादेव या यात्रेच्या निमित्ताने या नाशिक जिल्ह्यातून, धुळे जिल्ह्यातून, काही गुजरातमधून आलेले सगळे भाविक मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ही परंपरा आपल्याला नवीन पिढीला, जुन्या पिढीकडून पारंपरिक पद्धतीने घेऊन जायची आहे. आपल्या समोर जे आता नृत्य होत आहे, या मंडळीने सुद्धा मागच्या वर्षी विनंती केली होती की आदिवासींचा पेहराव हा पांढरा असतो, आपल्या आईच्या माऊलीच्या डोक्यावर जी पडकी असते ती लाल असते. हे दोनच कलर किंवा हे दोनच पेहराव आपल्या डोंगरदेवांमध्ये आले पाहिजे. हा असा आग्रह 2-4 वर्षापासून करत असतो, धरत असतो. आणि आज मला ते बघायला मिळत आहे. म्हणून त्या कलाकारांना मी खूप धन्यवाद देईन की याच्यासाठी की आपली ओळख नुसती पारंपरिक दैवत हे चालू ठेवून चालणार नाही, पेहराव पण चाललं पाहिजे. आपल्या दैवतामध्ये जे काही सोंग दाखवले जातात त्याला चोख्या म्हणतात. या चोख्यांमध्ये सुद्धा पारंपरिक दैवत आलं पाहिजे. आपल्या निसर्गामध्ये असलेले पशु प्राणी हे दाखवले गेले पाहिजे. बाहेरचे देव हे आपल्या देवांमध्ये मिक्सअप नाही झाले पाहिजे. कारण जेव्हा आपण जातीचा दाखला, जातीचं प्रमाण पत्र काढत असतो, त्यावेळेस आपल्याला तिथे लिहिलं जातं, लिहावं लागतं. आणि त्यावेळेस आपल्याला कणसरा माऊलीच लिहावं लागतं, डोंगर देवच लिहावं लागतं, आपलं वाघदेव लिहावं लागतं, नागदेव लिहावं लागतं. आणि ही जर पेपरावर पाहिजे असेल तर आपल्या कलेतून सुद्धा हीच दैवत या ठिकाणी आली पाहिजे. आपल्या ज्या येणाऱ्या आता 8-10 दिवसामध्ये देव, प्रत्येक गावामध्ये देव बसणार आहे, तिथं सुद्धा ते दिसले पाहिजे. एवढा मला आग्रह या निमित्ताने आपल्या सगळ्यांना करायचं आहे. दुसरी गोष्ट की आपलं जे वाद्य आहे, ते वाद्य सुद्धा पारंपरिक असलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आता डोंगरे देवामध्ये बँजो वाजायला लागले. माझी विनंती आहे, डोंगरे देवामध्ये बँजो नाही आला पाहिजे. आपली पावरी आली पाहिजे, आपली डफडी आली पाहिजे. या पारंपरिक साहित्य, वाद्य हे असेल तरच ही परंपरा काहीतरी पुढच्या पिढीला दिसेल आणि त्या पद्धतीने ती धरून चालतील, वाजवतील, ठेवतील. आणि या निमित्ताने पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला ती विनंती करत असतो. आणि म्हणून यात्रेकरूंना, या गावकऱ्यांना, आलेल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी देव दिवाळीच्या, वास्तविक सगळ्या जुन्या लोकांच्या तोंडून आजपासून देव दिवाळी चालू झाली हे जुनेच लोक सांगतात. नवीन पिढी हे अजिबात सांगत नाही. त्यांना वाटतं दिवाळी होऊन गेली. अरे, ती दिवाळी वेगळी, आदिवासींची देव दिवाळी आजपासून चालू झाली. तर सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीप्रमाणे आपण चाललं पाहिजे, वागलं पाहिजे. एवढंच मी या सगळ्यात सांगेल. सगळ्या आदिवासी जनतेला आदिवासी संघटनेच्या वतीने पुन्हा आवाहन करतो की जी काही आपला उत्सव येणार आहे, या उत्सवामध्ये सगळ्या देवांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि यावर्षी पुन्हा काहीतरी आम्ही नवीन देवांच्या कार्यक्रमाला देण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत, पण ते पारंपरिक देऊ एवढंच सांगतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय डोंगरेदेव. धन्यवाद.
या ठिकाणी सर्व कार्यक्रम अतिशय छान संपन्न झालेला आहे आणि आपण आता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला मार्गदर्शन करून गेलेल्या डॉक्टर भारतीताई पवार, खासदार भास्कररावजी भगरे, राजारामजी खानवारे, आदरणीय माजी आमदार ज्योती गावित, तसेच सर्व उपस्थित पाहुण्यांचे मी मनापासून आयोजकांच्या वतीने आभार मानतो. आणि या बक्षीस वितरणासाठी श्री यांना 2001 रुपयाचं पारितोषिक श्री एकनाथ वाघ, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कोसुर्डे यांच्याकडून देण्यात येणार आहे.